आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालच्या दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात, तीस वर्षांनी भेटले सवंगडी. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथील श्रीराम विद्यालयातील एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालच्या दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात झाला. तब्बल तीस वर्षांनी या सवंगड्यांची भेट झाली. संस्थेचे अध्यक्ष किसन माने यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्याध्यापक प्रमोद हांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या स्नेह मेळाव्यात तत्कालीन मार्गदर्शक शिक्षक V L Kulkarni, M V Mane, C N Magar, B S Inamdar, J Y Dabade, M P Shinde, A R Dabade, R M Kakade, सौ आर व्ही निकम, सौ जे व्ही औंधकर, बी एस माने, मोहन तोरणे, रोहिदास साळुंखे, दत्तात्रय पवार यांचा विद्यार्थ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला, तसेच शाळेच्या प्रगतीसाठी मदत करण्याचं अभिवचन दिलं. तर या सवंगड्यांनी आठवीचा वर्ग डिजिटल केल्याबद्दल संस्थाचालकांनी धन्यवाद दिले. यावेळी सावता माळी, जितेंद्र कदम, श्रीराम इनामदार, आशिष शहा, सुशांत कोळी, दत्ता माने, हनुमंता फाळके, गोरख भोसले, प्रतिभा पवार, मनीषा माने यांनी आपल्या मनोगतात शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या स्नेह मेळाव्यास एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालच्या दहावी बॅचचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे उत्तम सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केलं, तर सिकंदर मुल्ला यांनी आभार मानले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.